नमस्कार, माझं नाव आहे विलास ज्ञानेश्वरराव केरकर. मी आलो श्री कृषी एन्टरप्रायजेस solar zatka machine मधून. आमची कंपनी तिवसा, जिल्हा अमरावती येथे आहे. आम्ही AGROWORLD यांच्या कृषी प्रदर्शनामध्ये आमचं हे पहिलंच वर्ष आहे. खूप छान पद्धतीने यांचं मॅनेजमेंट, खूप छान पद्धतीने यांची सर्व्हिस आणि गरज असली त्यावेळेस त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर लावल्यानंतर त्यांनी खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स दिला. आणि इथे जवळपास तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी आणि कंटिन्यू 3 दिवसामध्ये जवळपास 7 ते 8 हजार शेतकऱ्यांनी इथे व्हिजिट केलेली आहे आणि आमचा जवळपास 3 मशीन सुद्धा सेल झालेले आहेत, 2 बुकिंग सुद्धा झालेले आहे. ॲग्रोवर्ल्डच्या प्रत्येक प्रदर्शनामध्ये आम्ही नक्की सहभागी होऊ. आनंद. ॲग्रोवर्ल्डच्या या पहिलंच प्रदर्शन मी असं बघतोय की इथे प्रॉपर शेतकरी येत आहे, म्हणजे नुसते फिरणारे नाही येत आहेत, प्रॉपर शेतकरी येत आहेत. त्यामुळे मी खूप पर्सनली खूप जास्त समाधानी आहे. शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आमची जी solar zatka machine आहे हे स्पेशली शेतकऱ्यांसाठी आहे, शेतकऱ्यांचं पीक वाचवण्यासाठी आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे जंगली जनावर जातात, जे पिकांचं नुकसान करतात, नुकसान केल्यामुळे त्यांचं खूप मोठं नुकसान होतं, एक आर्थिक नुकसान होतं. ते जर आपल्याला टाळायचं असेल तर त्यांना solar zatka machine हे एक खूप छान ऑप्शन आहे आणि खर्चही खूप कमी आहे. एक साधारण मोबाईलपेक्षाही कमी खर्चामध्ये आपलं हे बजेट बसू शकते. 5 एकर जरी शेत करायचं असलं तरी आपल्याकडे 7,100 रुपयापासून पूर्ण पॅकेज आहे, ज्यामध्ये आपण मशीन देतो, बॅटरी देतो, सोलर पॅनल देतो आणि काही इन्सुलेटर पण देतो. म्हणजे जवळपास 7,100 मध्ये आपण जवळपास 20-25 एकरापर्यंत करू शकतो.